एकेकाळी भारतात राजेशाही होती. भारतात अनेक राजे, महाराजे आणि सम्राट होऊन गेले. प्रत्येकाचा स्वतःचा एक इतिहास आहे. यात राजे आणि सम्राटांना अनेक राजेशाही छंद होते. असाच एक राजा होता ज्याच्या तब्बल 365 राण्या होत्या. या राजाच्या महालात फक्त विवस्त्र होऊनच एंट्री मिळायची. हा राजा नेमका होता तरी कोण, जाणून घेऊयात. या राजाचं नाव आहे भूपिंदर सिंग. भारतातील सर्वात अय्याश राजा अशी महाराजा भूपिंदर सिंग यांची ओळख. भूपिंदर सिंग हे 1900 ते 1938पर्यंत ब्रिटिश भारतातील पटियाला संस्थानाचे राज्य करणारे महाराजा होते. या राजाची उंची 6 फूट 4 इंच तर वजन 178 किलो होतं. दिवाण जर्मनी दास यांच्या महाराजा या पुस्तकात भूपिंदर सिंग यांच्याबद्दलच्या अनेक रंजक गोष्टींचा तपशीलवार उल्लेख करण्यात आला आहे. खाजगी जेट खरेदी करणारे ते पहिले भारतीय व्यक्ती होते. महाराजा भूपेंदर सिंग यांनी त्यांच्या पटियाला राजवाड्यात लीला भवन बांधलं होतं. हा लीला भवन म्हणजे अय्याशीचा राजवाडा होता असंही म्हणतात. जर्मनी दास यांनी आपल्या पुस्तकात या लीला भवनबाबत अतिशय रंजक किस्सा लिहिलाय. या महालात कपडे घालून कोणालाही प्रवेश दिला जात नव्हता. कपडे काढल्यावरच इथं प्रवेश दिला जात होता. भूपिंदर सिंग यांच्या 365 राण्यांपैकी 10 प्रमुख राण्या होत्या. या राण्यांपासून महाराजांना 83 मुलं झाली. भूपेंदर सिंग यांचे त्यांच्या राण्यांवर खूप प्रेम होतं. आपल्या राण्यांच्या प्रेमापोटी तो आपल्या महालात रोज 365 कंदील प्रज्वलित करत असे. या सर्व कंदिलांवर त्यांच्या राण्यांची नावं लिहिली होती. महाराजा भूपेंदर सिंग यांनाही मद्यपानाची आवड होती. सध्या लोकप्रिय असलेल्या पटियाला पेगचा शोध त्यांनीच लावला होता. भूपेंदर सिंग यांच्या राजवाड्यात 44 रोल्स रॉयल्स कार होत्या. यातील 20 ते 22 रोल्स रॉयल्स ते दैनंदिन राजवाड्याच्या कामासाठी वापरत असे. त्यांच्याकडे 3 खाजगी जेटही होते.